वय कमी असून सुद्धा मुलगी समजदार असते वय कमी असून सुद्धा मुलगी समजदार असते बायको पेक्षा नवऱ्याचे म्हणूनच जास्त सवयी दोष काय तर म्हणे चांगल्या सवयी लावते कुटुंबाच्या कल्याणासाठी रात्रंदिवस झटते चिडत असेल अधून मधून सहनशीलता सहनशीलता संपल्यावर तुम्ही सांगा काय होणार चोवीस तास संपल्यावर शेवटी बायकोची टिंगल करून फिधी फिधी हसू नका बायकोची तिच्या फिदी फिदी यादीत मूर्ख स्थानी नंबर एक वर बसू नका नंबर एक वर बसू नका परंतु मंडळी हे बाय हे जे कलाकार आहेत ज्या वेळेस आपली बायको गेली त्यावेळेस कसा आनंद असतो या ठिकाणी साजरा करतायत आपण पाहणार आहोत त्यांच्या भूमिकेत लागलीच या नाटकीला सुरुवात <laughs> तिला मटण पचलं नाही मटन पायी कर्ज झालं वट डोई आवशे अगै आवशे उठ मग आवशे काय टेन्शन एवढं घेतलं कर्ज मी तुकला ग बस आता शांत हो शांत हो हे बघ रडू नकस आता दुसरी बायको करशील ना तिला कर दागिन दा दुसरी केली म्हणून तरी मेली गेली माझी सगळी बायको

ऐकूसाठी अरे तुझी हाऊस आहे ना मानकी गाडी अहो त्या गाडीची सोय मी आधीच केली आणि गेली माझी सखी नाही अरे ने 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 आगे। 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 अरे माणसं कधी उठत याडा कुठला अरे हे चार दिवस घेतला काढ आणि धर बाबा धीर धर धीर धरून कुठवर बघा लई झाली माझी तुझे सपना घेऊ नको आणि लावू नको आणि तो भटकत राहू नको आवशे डायरेक्ट स्वर्ग द्यावं आवश्य इथं कोण तुला ग गे तुझ्या मागणी आता पोटात आग पडली बघ छान आहे का नाश्ता नाही अरे असं काय करतोय डेवानी चल उचलू दे बरं का आम्हाला तिरडी अहो उचला लवकर पुढी मनाई केली गेली माझीसाठी Koukou,